सात वाजले सात.
तरी पण साडी चॉईस झाली नाही आपल्या पूजाला. ही नाही ती नाही करता करता दोन अडीच तास निघून गेले.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आणि आजचा वार सोमवार, तर आज संकष्टी चतुर्थी आहे. मी सकाळी व्हॉइसओव्हर करते ना, म्हणून तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. व्हिडिओ आहे ना आदल्या दिवशीचा शूट केलेला आहे, तर म्हटलं चला बाप्पांपासूनच व्हिडिओला सुरुवात करू. आणि बऱ्याच ताईंनी मला बाप्पांना प्रसाद घेण्यासाठी पैसे पण पाठवले, तर आज मी तुमच्या पैशांमधून बाप्पांना मोदक पेढे सर्व काही देईल. आणि रोजच्याच प्रमाणे मिस्टर मार्केटमध्ये गेल्यानंतर भाजीपाला घेऊन येतात, तर आज त्यांनी तांदूळक्याची भाजी आणलेली आहे. याला बरेच जण तांदूळसाही म्हणतात. तर मेथीची भाजी होती घरात म्हणून मग ती काही आणली नाही, फ्लावर आणली, अजून दोन तीन भाज्या आणलेल्या आहे. तर सकाळी सकाळी फ्रेश भाजीपाला मिळतो ना, तर ते घेऊन येत असतात. आणि माझं रोज भाजी करण्याचं टेन्शन पण मिटतं. तर मस्त छोटी छोटी ही वांगी आणलेली होती, एक दिवस भरली वांग्याची भाजी करेल मी. तर हा सर्व भाजीपाला आता वेगळा करते आणि धुवून ठेवते एका साईडला, म्हणजे तो सुकेल पण आणि कोरडा झाल्यानंतर मग फ्रीजमध्ये ठेवून देईल. पालेभाजी ना लवकर करून टाकावी म्हणजे ती खराब होत नाही. तर मी तांदूळक्याची भाजी लगेच निवडते. मला भाजीपाला निवडायला आवडतं, कंटाळा येत नाही, बसल्या बसल्या छान वाटतं भाजीपाला निवडायला. आणि हे बघा मस्त ही भाजी मी बनवली आहे, याची डिटेलमध्ये रेसिपी येईल तुम्हाला सुवर्णास किचन चॅनलवरती. आणि माझ्याकडे ना पोळ्यांसाठी डब्बा आलेला होता, तर त्याचं मी प्रमोशन केलेलं आहे. तर हा डब्बा खरंच खूप छान आहे, म्हणजे पोळ्यांना आहे ना अजिबात घाम येत नाही, त्यातली वाफ आहे ना निघून जाते बाहेर. इथे चित्र पण आहे झाकणाला.
सध्या तर रोज लाडूच्या भरपूर साऱ्या ऑर्डर असतात, तर आज पण नेहमीप्रमाणे ड्रायफ्रूट लाडू, खारे खोबऱ्याचे लाडू बनवायचे. तर थोडेसे ड्रायफ्रूट आहे ना मी भाजून घेते, म्हणजे गरम करून घेते. तर काजू आणि बदाम मी कढईमध्ये टाकले. आणि सध्या तर तुम्ही बघताच आहे सारखं ह्याच कामामध्ये मला बिझी राहावं लागतं. मार्केटमध्ये पण बराच वेळेस चक्कर होतात हे सर्व काही साहित्य आणण्यासाठी. तर इथे सर्व काही ड्रायफ्रूट लाडूची तयारी करून घेतली आणि मस्त असे हे लाडू बनवले, जे आपल्यासाठी पौष्टिक आणि हेल्दी असतात.
हाय हॅलो, घरातली कामं आटोपली, त्यानंतर मग मी मार्केटमध्ये गेली, कारण आता आपला फूड बिझनेस असल्यामुळे मला सतत मार्केटमध्ये जावं लागतं काही ना काही साहित्य आणायला. आणि मी बाहेर गेले की काहीतरी खाते. अनहेल्दी पदार्थ खाल्ल्यामुळे मग आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स होतात. घरचं जेवण कधी पण आपल्यासाठी हेल्दीच असतं, पण आपण बाहेर गेल्यानंतर काहीतरी कुठेतरी पदार्थ खात असतो. तर माझ्याही चेहऱ्यावरती काही दिवसांपूर्वी ना इथे पिंपल्स यायला लागलेले होते. तर चेहऱ्यावरचे पिंपल्स कमी करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर पिंपल्स होऊ नये यासाठी मी माझ्यासाठी एक मस्त प्रोडक्ट ऑनलाईन मागवलेलं आहे. तर ते काय आहे तुम्हाला दाखवते.
तर हे आहे हिमालय प्युरिफाईंग नीम फेस वॉश, जे आता नवीन बेस्ट एव्हर फॉर्ममध्ये आले आहे, जे फक्त नीमपासून नाही तर नीम झाडाच्या पाच भागांपासून बनलेले आहे.
कोवळी पाने, प्रौढ पाने, खोड, फूल आणि फळ हे सगळं मिळून पिंपल्स कमी करतात अवघ्या पाच दिवसात आणि पुन्हा येण्यापासून वाचवतात. तर हे आता क्लिनिकली सिद्ध झाले आहे पाच दिवसात पिंपल्स कमी करण्यासाठी आणि पुन्हा येऊ नये म्हणून रोखण्यासाठी. तसेच हे साबणमुक्त त्वचेचा अनुकूल पीएच जे त्वचा हायड्रेट ठेवते. नवीन सर्वोत्तम Himalaya purifying neem face wash सोबत स्वच्छ निरोगी त्वचेचा अनुभव घ्या. तर हे product Amazon, Nykaa, Flipkart and Himalaya website and ॲपवरती उपलब्ध आहे. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि ग्रेट डिस्काउंट मिळवा.
आता हा व्हिडिओ येतोय तुम्हाला कालचा म्हणजे रविवारचा. राहुलसाठी ना मस्त हिरव्या मुगाचे घावण बनवते, तर त्याला आवडतात. सध्या तो डाएटवर आहे ना, तर त्याच्यासाठी असे हेल्दी पौष्टिकच पदार्थ बनवते. हिरव्या मुगाचे घावण खूप छान मस्त लागतात दह्यासोबत.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मस्त स्वयंपाक बनवला मी आणि राहुलसाठी ना हिरव्या मुगाचे घावण बनवते. मी मूग भिजत टाकले होते रात्री, काही शिल्लक आहे मोड आणण्यासाठी मी असे चाळणीमध्ये झाकून ठेवले आणि ते छान असं हे मस्त बनवलंय. मस्त दह्यासोबत खाणार आहे का तू? ठीक आहे, दोन बस होईल ना?
मला आणि मिस्टरांना सुकी फ्लावरची बटाटा घालून भाजी बनवली होती आणि त्यामध्ये मी अख्खे शेंगदाणे पण वापरत असते. काळ्या मसाल्यामध्येच बनवली.
या दोघांना खूप टेन्शन आलंय. हा तर उठलाच आहे टेन्शन मधून, चांगला बसला होता <laughs> डोक्याला हात लावून.
डोक्याला हात लाव.
<laughs> हम्म.
आज व्हिडिओ अपलोड करायला आली मी.
हा, ऋतू व्हिडिओ अपलोड करायला आली आहे, मस्त रेडी झालेली आहे.
रेडी झाली आहे मी. आता पहिले लोंढे गल्लीत जाती, तुम्ही पुढे जा, मग मी तुम्हाला मागून मस्त गाडीवर आम्ही दोघे जण येतो.
हम्म. ठीक आहे ठीक आहे, चला चला.
आज ना अचानक दोन्ही पण ठरलंय ना ग.
हा ना.
काल तिचं ठरलं आणि आम्ही सकाळी अचानक ठरवलं का नाशिकला जायचं साडी घ्यायला. म्हटलं आता तिला सांगून बसली, मग तिकडं पण तयारी चालू झाली.
हम्म.
म्हटलं मग आधी तिकडचं करू, मग इकडं येऊ.
आणि माझी पण तयारी झालेली आहे. मी पुन्हा ही कॉटनची साडी नेसली आहे खूप दिवसांनी. चला आता घरातली सर्व काही कामं आवरली आणि आज आम्ही चाललोय नाशिकला. कुठे जाणार, कशासाठी जाणार हे सर्व काही तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. फायनली आज पूजाची डोहाळ्याची साडी खरेदी करायची आहे म्हणून आम्ही जाणार आहे. तर कोण कोण निघालोय ते पण पुढे दाखवते तुम्हाला. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि आता दुपारचे सव्वा तीन वाजले. हे बघा सव्वा तीन वाजले दुपारचे.
सर्व काही आमचं अचानकच ठरलंय. अचानक पूजा बोलली आज जाऊ आज जाऊ, म्हणून मग म्हटलं चला आज जाऊ. बाहेरच सागर भाऊची गाडी पण आलेली होती एर्टिगा, तर त्यामध्येच आता आम्ही चाललोय नाशिकला. आई आणि जया पण आलेली होती आणि पूजा आणि पूजाचे मिस्टर पण आलेले आहे. तर आज सागर भाऊ काही नाही आलेला आहे, त्याला आहे ना दुसरीकडे थोडंसं काम होतं, त्यामुळे मग तो काही आला नाही. मग पूजाचे मिस्टर होते तर त्यांना पण फोर व्हीलर चालवता येते ना, मग तेच आता आम्हाला घेऊन जाणार आहे. आणि ऋतू पण दुसरीकडे गेली होती, तर ती पण नंतर येणार होती तिच्या मिस्टरांसोबत नाशिकला. आणि एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या मला की पूजाच्या सासूबाई पण तिच्यासोबत दिसत नाही, तर त्यांना आहे ना शॉपवरती राहावं लागतं, कारण त्यांचं फ्रूटचं शॉप आहे, त्यामुळे त्यांना काही येता येत नव्हतं, म्हणून मग ते आमच्यासोबत आल्या नाही. आज ना पाऊस पण नव्हता, बाहेरचं वातावरण पण अगदी असं फ्रेश वाटत होतं, त्यामुळे मग पूजा बोलली की आज आपण जाऊन येऊ, म्हणून मग आज आम्ही निघालो. कारण बऱ्याच दिवसांपासून चाललो होतं पूजाचं साडी घ्यायची आणि त्यावरचं ब्लाऊज पण पुन्हा शिवून वगैरे भेटलं पाहिजे लवकर, कारण रक्षाबंधन येणार आहे तर बरेच जण नवीन साड्या खरेदी करतात, मग टेलरकडे बरीच गर्दी होते, त्यामुळे ती बोलली की आपण पण साडी लवकर घेऊन टाकू, म्हणून आम्ही आता नाशिकमध्ये काठियावाडमध्ये आलेलो आहे. पूजाला आहे ना काठियावाडमध्ये साडी बघायची होती, तर याआधी पण ती एकदा दोनदा आलेली होती, तिला वन पीस घ्यायचा होता त्यावेळेस आम्ही आलो होतो. आणि इथे साड्या किंवा मग कपडे छान मिळतात आणि हे शॉप आहे ना खूप म्हणजे खूप मोठं पण आहे आणि महाग पण तेवढंच आहे, पण इथे ना क्वालिटी खूप छान मिळते कपड्याची. तर पूजाला यायचं होतं इथेच, तर म्हटलं चला आता तिची हौसच आहे तर आलो आम्ही इथे.
कडक ऊन पडलंय ना, मस्त वाटतंय.
हा नाही,
इतक्यात ऊन इतक्यात पाऊस. पोहोचलो आता आम्ही इथे शॉप मध्ये, शॉप जवळ. हा नाव ना
है ना.
जयाला पण काठियावाड शॉप बघायचं होतं ना, म्हणून तिला पण आम्ही आमच्यासोबत आज आणलं.
असंच वाटतं का आजी, विमानात बसलोय पण असंच वरती चाललोय का आपण, असं फील होतं.
असं वाटतं.
हा, विमानामध्ये बसलो.
पोटात कसं तरी होतं पण असं
पोटात काही का कानात त्रास होतो,
डोक्या डोक्याला
उघडलंय उघडलंय.
कानात पण होतो. चला आजी.
अगं बाई, आजी चढायला नको काही.
आतमध्ये आल्यानंतर मग पूजाने ना त्या भाऊंना काही फोटो वगैरे दाखवले, ज्या टाईपची तिला साडी पाहिजे तशा प्रकारची, म्हणजे कांजीवरममध्येच आम्हाला साडी बघायची होती, तर मग त्यांनी तेच पॅटर्न आमच्यासमोर टाकले. तर तुम्हाला जवळून पण दाखवते. तर ही टाकल्या टाकल्या आवडली मला साडी, पण तिचे काठ आहे ना बॉर्डर खूप मोठी होती, तर पूजाला मोठ्या बॉर्डरची साडी नको होती. पैठणी पण दाखवली त्यांनी ग्रीन कलरची, तर रेड ब्लाऊज होतं, त्यावरती आरीवर्क होतं. ही एक साडी बघितली तर हिचे काठ पण खूप मोठे होते. त्यानंतर अजून एक साडी दाखवली त्यांनी, ही आम्हाला आवडली. तर पूजाला थोडीशी सिंपल आणि थोडीशी अशी कमी वर्कची पाहिजे होती, पण ही साडी ना मोबाईलमध्ये आकाशी ब्लू रंगाची दिसते, हिरवी दिसतच नव्हती. त्या साड्या आहे ना पिस्ता कलरमध्ये होत्या, पण त्यांचा रंग मोबाईलमध्ये ना ब्लूच दिसायचा. त्यामुळे आम्ही पण खूप कन्फ्यूज झालो होतो. आईला पण ती साडी आवडली होती. आम्ही त्यांना नंतर सांगितलं की थोडीशी ग्रीन दिसेल अशी दाखवा, तर त्यांनी आम्हाला ही एक दाखवली. ही पण कांजीवरम साडी आहे आणि तिची किनार पूर्ण अशी डायमंडची होती. पूजाला खूप आवडली, पण त्याचा रंग पण थोडासा गोल्डन गोल्डन दिसत होता. नंतर मग ही एक मोरपंखी बघितली, तर याचा रंग आहे ना मोरपंखीच आहे, पण ती ना दिसायला ब्लूच दिसते. बऱ्याचशा ताई बोलल्या की मोरपंखी रंगाची साडी घ्या आणि पूजाकडे मोरपंखी रंग पण नाही आहे म्हणून आम्ही ती बघत होतो, पण ती मोबाईलमध्ये ना पूर्ण ब्लूच दिसते. त्यामुळे मग आम्ही ती पण साडी कॅन्सल केली, कारण दिसायला पण थोडीशी हिरवी ग्रीन दिसली पाहिजे. आणि पूजाकडे बॉटल ग्रीन किंवा मग प्रॉपर हिरवा रंग असतो ना त्या साड्या आहे, तर तिला आहे ना थोडीशी अशी पिस्ता कलरच्या शेडमध्ये साडी पाहिजे होती, म्हणजे जास्त हिरवा डार्क कलर नको आहे. तर ह्या आम्ही काढल्या बाजूला, ज्या आवडल्या त्या ट्राय पण केल्या तिथल्या लेडीजने, तर त्यांनी थोड्याफार नेसून पण दाखवल्या. ही साडी पण आवडली होती, पण थोडीशी ना हलकी वाटत होती, खूपच अशी लाईट वेटमध्ये. नंतर मग पूजाने स्वतः काही साड्या ट्राय केल्या, तर ही साडी तिला अंगावर घातल्यानंतर थोडीशी ना हलकी वाटायची. नंतर तिने ही एक साडी ट्राय केली, तर ही साडी ना पूजाला आणि पूजाच्या मिस्टरांना आवडली आणि ह्या साडीची प्राईस पण साडेनऊ हजार होती. त्यानंतर आईने ही साडी तिला नेसायला सांगितली, तर हिची पण प्राईस नऊ हजार होती. किमतीच्या मानाने साड्या एवढ्या काय आम्हाला खास वाटल्या नाही, त्यामुळे आम्ही तिथून बाहेर आलो.
किती वाजले?
सात वाजले, सात.
तरी पण साडी चॉईस झाली नाही आपल्या पूजाला. ही नाही ती नाही करता करता दोन अडीच तास निघून गेले. साडी काही घेतली नाही आम्ही, खूप महाग महाग होत्या शेवटी म्हटलो आता आम्ही दुसरीकडे बघतोय, दुसऱ्या ठिकाणी जाऊ.
आता आम्ही अग्रवाल शॉपमध्ये आलो होतो कॉलेज रोडला, काबरा पण त्याच्या शेजारीच होतं. तर हे शॉप पण बरेचसे मोठे आहे, तर इथे पण साड्या छान छान मिळतात, कारण लगन सराईमध्ये असतात मस्त. पण आता जागजागी मान्सून सेल लागलेलं होतं ना, त्यामुळे आम्हाला साड्या काही व्यवस्थित बघायला मिळाल्याच नाही. तिथे पण आम्हाला आवडल्या नाही, तर आम्ही पुन्हा आता गाडीमध्ये बसलो आहे आणि एका ठिकाणी चाललोय. चहा वगैरे घ्यायचा होता आम्हाला, कारण संध्याकाळची वेळ झालेली होती, सर्वांना चहाची तलफ आलेली होती, म्हणून एका शॉपमध्ये गेलो आम्ही. तिथे चहा छान मिळाला.
इथे या शॉपमध्ये चहा पिण्यासाठी आलो, खूप सुंदर चहा होता. आणि या ताई मला ओळखतात, तर आल्या आल्या त्या मला बोलल्या की ताई मी तुम्हाला कुठेतरी बघितलंय. म्हटलं मला तुम्ही युट्यूबला बघितलं असेल, तर त्या बोलल्या हा मी म्हणे मी तुमचे इन्स्टाचे रो रोज व्हिडिओ बघते, तर छान होता यांचा चहा, खरंच मस्त आहे. तर हे कुठं आलेलं तुमचं शॉप?
क्वालिटी वडेवाले हे नवीन पंडित कॉलनी.
क्वालिटी वडेवाले, इथे सँडविच वडापाव सर्व देतात ना तुम्ही. खूप छान आहे, टेस्ट पण मस्त होती चहाची. आणि पूजाने एक सँडविच पण खाल्ला, तिला भूक लागली होती, तर खूप मस्त टेस्ट होती सँडविचची पण. तर खरंच खूप धन्यवाद. छान
चहा पाणी घेतल्यानंतर आम्ही पुन्हा नाशिकमध्ये दुसऱ्या अग्रवाल साडी शॉपमध्ये आलो. नाशिकमध्ये साडी शॉप आहे ना दोन तीन अग्रवालचे, तर त्यांच्या एका शॉपमध्ये पुन्हा आल्यानंतर इथे साड्या बघितल्या. तिथे पण आम्हाला फक्त दोन किंवा तीन साड्या दाखवण्यात आल्या. तर ही साडी मला थोडीशी आवडली होती, बॉर्डर छान होती साडीची, पण पूजाला तिचा रंग आवडला नाही, कारण खूप जास्त असा पोपटी पोपटी वाटत होता. यामधलं ब्लाऊज पीस थोडंसं ग्रीन कलरचं होतं, त्यावरती वर्क होती. पूजाने ट्राय पण केली माझ्या सांगण्यावरून, पण तिला ती नाही आवडली. तर आम्ही साडी न घेताच आता घरी निघालो होतो, कारण रात्रीचे नऊ वाजले होते, सर्व साडी शॉप बंद झालेले होते. शेवटी रस्त्यामध्ये एक आम्हाला सेल दिसला, तर आतमध्ये छान छान मस्त वस्तू पण दिसत होत्या. तर आईला बोलली की आपण आतमध्ये जाऊन बघू काय काय आहे. तर इथे आतमध्ये ना खूप छान छान मस्त चिनी मातीच्या वस्तू होत्या, भांडी होती, कप होते. आतमध्ये पण बरंचसं मोठं हे सेल होतं. आतमध्ये ज्वेलरी, कपडे, चप्पल, बूट काही काही होतं. पूजा आणि जया दोघी पण आतमध्ये गेल्या ते बघायला. मला काही ते बघण्यात इंटरेस्ट नव्हता. आई आणि मी आम्ही दोघी पण इकडे ना चिनी मातीच्या वस्तू बघत होतो. तर खूप छान मस्त शोपीस पण होते इथे, पुढे दाखवतेच मी तुम्हाला. मला तर हे फार आवडले. बुद्धांची जी मूर्ती आहे ना ती पण मला खूप आवडली. हॅपी मॅन, त्यानंतर राधाकृष्णांची मूर्ती होती ती पण मला खूप आवडली. सर्व काही शोपीस होते इथे, पण म्हटलं आता नेऊन ठेवायचं कुठे, घरातली ज गर्दी आपण कमी केली आहे, वरती बांधकाम तर करणारच आहे मी, त्यावेळेस मस्त शोपीस घेऊन जाईल घरामध्ये ठेवण्यासाठी, पण आत्ता फक्त बघून घेऊ म्हणून इथे मी थोडंफार शूट घेतलं. तर ह्या सर्व काही मूर्ती मला खूप आवडल्या. इथे पण खाली बऱ्याचशा मूर्ती शोपीस ठेवलेले होते त्यांनी, तर खूप भारी भारी होते सर्व. प्राईस काही विचारला नाही, पण सर्व काही हजार पंधराशेच्या रेंजमध्ये असतील माझ्या अंदाजे. तर घ्यायचं नव्हतं त्यामुळे मी त्यांच्या प्राईस काही विचारात बसली नाही. तर म्हटलं चला जे काही आहे ते तुम्हाला पण दाखवू. इथे मला आहे ना सर्वात जास्त चिनी मातीच्या मोठ्या मोठ्या कुंड्या असतात ना झाडं लावण्यासाठी, त्या आवडल्या. तर म्हटलं एक दिवस येईल आणि मी घेऊन जाईल. आणि हे वस आहे ना तर आर्टिफिशियल फ्लावर्स आपण यामध्ये ठेवू शकतो, ते पण मला आवडले. त्यानंतर इकडच्या साईडला काही लाकडी शोपीस ठेवलेले होते, तर हे मला खूप आवडलं. फ्रूट ठेवण्यासाठी टेबलवर आपण ठेवू शकू, तर ते पण मी बघितले. छोट्या छोट्याशा लाकडी टोपल्या बनवलेल्या होत्या, तर ह्या पण मला खूप आवडल्या. फ्रूट ठेवण्यासाठीच असतील ह्या. तर म्हटलं एक दिवस नंतर आल्यानंतर मग शॉपिंग करू आपण आणि घेऊन जाऊ, कारण आता घरी नेऊन ठेवायचं कुठे. म्हणून मग मी हे सर्व काही बघून घेतलं. पावसाळ्यामध्ये जागजागी असे सेल लागतच असतात, तर ह्या सर्व काही वस्तू आहे ना आवडल्या मला आणि यांच्या किमती पण बऱ्याच असतात. तर चला आता पुढे अजून तुम्हाला दाखवते. तर हे छोटे छोटे जे चिनी मातीचे पॉट आहे ना ते पण खूप छान होते. छोट्या छोट्या कप बशा त्याही मला खूप आवडल्या.
आणि सर्वच वस्तू इथे थोड्याशा महागच होत्या. या बांगड्या पण तीनशे तीनशे रुपयाला सांगितल्या त्यांनी, त्यामुळे मग आम्ही इथे काहीच घेतलं नाही. आम्ही फक्त नाशिकमध्ये आलो, फिरलो, सगळं बघितलं, पण घेऊन काहीच आलो नाही. तर तुम्हालाही वाटेल की ताई एक साडी घेण्यासाठी सर्वजण नाशिकला गेले, पण म्हटलं चला कुठेतरी काहीतरी थोडंफार फिरू, एन्जॉय करू, म्हणून आम्ही आज घराच्या बाहेर पडलो. पण आजचा दिवस खरंच खूप बोगस गेला आमच्यासाठी, काहीच भेटलं नाही आम्हाला सुईचं मनासारखं, त्यामुळे आम्ही काही न घेताच घरी परतलो. आणि हा व्हिडिओ इथेच संपवते. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. उद्या नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.